नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
घर तेथे लिंगायत वचन साहित्य पोहोचवणे गरजेचे आहे, असे मत लिंगायत इतिहासाचे अभ्यासक प्राध्यापक भीमराव पाटील यांनी व्यक्त केले. ते हातकणंगले तालुक्यातील अल्लमगिरी आळते इथं आयोजित एकोणीसाव्या लिंगायत गणमेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. गणमेळाव्याची सुरुवात डॉक्टर राजाराम चौगुले यांच्या हस्ते ध्वजारोहणाने व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी पुढे बोलताना प्राध्यापक पाटील म्हणाले, अल्लम प्रभूची भूमी ही शरणभूमी आहे. या भूमीचे पावित्र्य राखण्याची जबाबदारी प्रत्येक शरणार्थींची आहे. बाराव्या शतकात गावागावात अनुभव मंटप ही संकल्पना साकारली गेली, म्हणूनच आज प्रत्येक गावात अनुभव मंटप उभारणे गरजेचे, तसेच घर तेथे वचन पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. लिंगायत धर्माला सातशे सत्तर शरणांचा क्रांतिकारी इतिहास आहे. लिंगायतांमध्ये जाती नाहीत, त्यामुळे सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. समाज जोडण्यासाठी हात जोडावे लागतील. लिंगायत हे शरणांचे वारसदार आहेत. शरणांचे साहित्य वाचण्यासाठी प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे. तसेच शरणांची आहार पद्धती स्वीकारण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी परमपूज्य गंगादेवी माताजी यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. सुप्रिया भरत पाटील या दाम्पत्याच्या हस्ते जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. तसेच उत्सवपूर्वक ज्योत आणण्यात आली. पहिल्या दिवशी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास पीठाधीश बसवकुमार स्वामी, सद्गुरू प्रभुलिंग स्वामी, बसवप्रकाश स्वामी, अमनिशानंद स्वामी, अण्णासाहेब शहापुरे, बसगोंडा बिरादार, रवींद्र गंधे, मारुती इंगळे, मनोज रणदिवे, कल्लाप्पा मोरडे, राजू शेनवाडे, योगेश पांडव यांच्यासह शरण शरणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलं लक्षामध्ये? म्हणजे पाचशे पन्नास लोकसभेचे आणि दोनशे पन्नास राज्यसभेचे, परंतु.